तीन व्यक्ती ए बी सी काम करतात, पण दोघे दोघे मिळून काम करतायत आणि त्यांचे दिवस दिलेले आहेत, तर तिघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील हा प्रश्न आहे. प्रश्न हा खूप छान आहे. ए आणि बी दोघे मिळून 18 दिवसात काम पूर्ण करतात, बी आणि सी मिळून 24 दिवसात आणि ए आणि सी 36 दिवसात. तुम्हाला विचारलंय A plus B plus C हे तिघे मिळून काम किती दिवसात करतील. सिंपल आहे, 18, 24 आणि 36 याचा लसावी काढा आधी, तर तो येतो 72, 72. आता 72ला जर मी 18ने भागलं तर 4, बरोबर, म्हणजे डेली 4 पार्ट काम होतं. 72 भागिले 24 ते येतं 3 आणि 72 भागिले 36 ते येतं 2. लक्षात येतंय? म्हणजे ए प्लस बी डेली 4 पेढे खातात. जर आपला तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तुम्हाला कळेल. बी प्लस सी दररोज 3 पेढे खातात, ए प्लस सी दररोज 2 पेढे खातात. आता जर मी यांची बेरीज केली तर ती येते 9. पण A B, B C, A C याच्यामध्ये 2 वेळा ए आलेला आहे, 2 वेळा बी आलेला आहे, 2 वेळा सी आलेला आहे. मग हे जे 9 आहे याला मला 2ने भागावं लागेल. 9ला जर मी 2ने भागलं तर येतं 4.5, कारण मला फक्त ए बी आणि सी यांचे डेलीचे पेढे पाहिजेत. 4.5 आले. आता टोटल पेढे किती आहेत? 72. आणि डेली ए बी आणि सी 4.5 पेढे खातात, तर 72 भागिले 4.5. याचाच अर्थ जर मी 4.5ला 9 केलं म्हणजे दुप्पट केली आणि याला 144 केलं तर उत्तर काय येणार? 144 भागिले 9, 9 एके 9 आणि 9 सक 54, म्हणजे उत्तर येतं 16 दिवस, जे आहे ऑप्शन नंबर 1. पुन्हा पुन्हा व्हिडिओ पहा, याच्यावरचा लॉंग व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, तो देखील पाहून घ्या. खूप इझी वेने एक्सप्लेन केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.